सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अखंड ज्योत म्हणजेच आदिशक्ती. अखंड ज्योत ही आदिशक्तीला रिप्रेझेंट करते. म्हणजेच काय, आत्मा, शरीर आणि मन ह्याचं एकत्र मिलन म्हणजेच काय, अखंड ज्योत. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये अखंड ज्योत आपण प्रज्वलित केली पाहिजे. ही ज्योत आपण पहिल्या दिवशीपासून जी प्रज्वलित करणार आहे ती आपण शेवटच्या दिवसापर्यंत ती प्रज्वलित राहावी ह्यासाठी प्रयत्न करायचा आहे. ती ज्योत आहे ती कधीही विझू दिली नाही पाहिजे. ज्यातून ती एनर्जी येते, ती ऊर्जा आहे ती आई महालक्ष्मी स्वतःकडे घेते आणि ती ऊर्जा असते ती आपल्या स्वकुटुंबियांचं रक्षण करण्यासाठी आई महालक्ष्मी वापरते. हा दिवा तुम्ही चांदीचा किंवा मातीचा वापरू शकता. या दिव्यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता, परंतु तेल किंवा तूप एकत्र मिक्स करून कधीही वापरू नये. तेलाचा दिवा जर तुम्ही वापरत असाल तर तुम्ही उजवीकडे वापरू शकता, परंतु जर तुपाचा दिवा तुम्ही आई महालक्ष्मीसमोर लावणार असाल तर तुम्ही तो डावीकडे वापरू शकता. ही ज्योत कधीही तुम्ही फुंकर मारून विझवू नये. नवव्या दिवशी जशी ती नऊ दिवस कंप्लीट झाल्यानंतर ती ज्योत अशीच राहू द्यावी. ती स्वतःहून विझेल तेव्हा विझू द्यावी, परंतु स्वतःहून अशी फुंकर मारून ती कधीही विझवू नये. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही नऊ दिवस अखंड ज्योतीचं प्रज्वलन करू शकता. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.